नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख स्मृती सोहळा निवळी येथील विलास सहकारी साखर कारखाना परिसरात उभारण्यात आलेल्या माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न. विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. तसेच विलास भवन कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीचा शिलान्यासही करण्यात आला.
आदरणीय श्री विलासराव देशमुख साहेब पूर्ण आकृती पुतळा अनावरण सोहळा व विलास भवन कारखान्याच्या प्रशासकीय इमारतीचा शिलान्यास समारंभ ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न होतोय, ते आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री, सहकार महर्षी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, हा आपल्या सगळ्यांसाठीच अविस्मरणीय ठरणार आहे आणि सुवर्ण अक्षरामध्ये लिहावा असा हा क्षण या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न होतो. आज मला आनंद आहे की जे नेते आज या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आहेत त्या नेत्यांचाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा अतिशय जवळून संबंध राहिला. हे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं वाक्य आजच्या या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचं आहे, प्रेरणादायी आहे. आणि म्हणून आमच्या देखील चर्चा अलीकडे खूप म्हणजे, पण मी सांगितलं माध्यमांना की मी जिथं आहे तिथं ठीक आहे.
बोला.
आणि या देशामध्ये, राज्यामध्ये
कारखान्याची उभारणी झालेली आहे. तसेच त्यांनी मुख्यमंत्री या नात्याने महाराष्ट्राचे समर्पण दिलेले आहे.
समृद्धीची एक ज्योत अमितजी, धीरजजी आणि रितेश भैयांना आपल्याकडून देणाऱ्या या प्रेरणेची, एक ज्योत बळीराजाच्या घामाला दाम मिळावं या प्रार्थनेची. तेवूया मंडळी अनेक अशा ज्योती मैत्रीची, सहकार्याची, प्रामाणिकतेची, करुणेची आणि दयेची. पुनश्च एकदा सर्व मान्यवरांनी.